मुलीचं नाव सुभाषिनी ठेवताना ती पुढं मुकी होईल हे कोणाच्या मनात येईल? तिच्या दोन मोठ्या बहिणींची नावं सुकेशिनी आणि सुहासिनी अशी होती. त्या नावाशी मिळतंजुळतं नाव असावं म्हणून तिच्या वडिलांनी तिचं नाव सुभाषिनी ठेवलं. सगळी तिला सुभा म्हणत असत. मोठ्या दोघी बहिणींची लग्नं, नवरा शोधणं, हुंड्याची जमवाजमव या नेहमीच्या अडचणींना तोंड देत का होईना पार पडली होती. पण सुभा म्हणजे आईवडिलांच्या मनावरचं एक असह्य ओझं होतं. जी बोलू शकत नाही, तिला काही समजतही नाही असंच इतरांना वाटे आणि ती माणसं तिच्या पुढ्यातच तिच्या भविष्यातील दुर्दैवाचा ऊहापोह करत. आपण म्हणजे आईवडिलांना मिळालेला एक शाप आहोत हे तिला लहानपणीच कळून चुकलं होतं. त्यामुळे ती सगळ्यांच्या नजरेआड राहण्याचा सतत प्रयत्न करी. ती मनात म्हणे, सगळ्यांनी मला विसरून गेलं पाहिजे. मी ते सहन करीन. पण दुःख कोणाला विसरता येतं? तिच्या संदर्भात तिच्या आईवडिलांना रात्रंदिवस टोचणी लागलेली असे. विशेषतः तिची आई आपल्या आयुष्यातील एक उणीव म्हणून तिच्याकडे बघत असे. मुलांपेक्षा मुली जास्त आईजवळ वाढत असतात. मुलीतील उणीव म्हणजे आईला स्वतःचाच कमीपणा वाटतो. सुभाचे वडील वाणीकंठ यांचं सुभावर इतर दोघींपेक्षा जास्त प्रेम होतं. पण आईला मात्र हा एक कलंक वाटत असे आणि ती तिच्याबाबत फार उदासीन असे. सुभाला बोलता येत नसलं तरी ती काही आंधळी नव्हती. एखादी गोष्ट मनात आली की तिच्या काळ्याभोर टपोऱ्या डोळ्यांच्या पापण्या थरथरत आणि कोवळ्या पालवीसारखे तिचे ओठ कंप पावत. मनातल्या सगळ्या भावना शब्दांत व्यक्त करणं सोपं नसतं, पण डोळे मात्र ते काम फार समर्थपणे करतात. डोळ्यांत मनाचं हुबेहूब प्रतिबिंबच उमटलेलं असतं. हृदयातल्या भावनांची डोळ्यांतच उघडमीट चालू असते. अंतःकरणातले भाव डोळ्यांतच प्रकाशमान होतात किंवा लुप्त होतात. ज्यांना जन्मापासून बोलणं म्हणजे केवळ ओठांची थरथर एवढंच माहीत असतं ते डोळ्यांच्या भाषा शिकतात. त्यांची अभिव्यक्ती अतिशय संपन्न, सखोल, अंतःस्पर्शी असते, जी आकाशासारखी स्वच्छ असते. मुक्या व्यक्तीला निसर्गाप्रमाणे एक भारदस्त व्यक्तिमत्त्व असतं. सुभाचं तसं होतं.
म्हणून तर इतर मुलं-मुली तिला दबकून असत. ती तिच्याशी खेळतही नसत. निर्जन दुपारीसारखी ती निःशब्द आणि एकाकी होती. सुभा राहत होती ते चंडीपूर गाव बंगाल प्रांतातील एका छोट्या नदीतीरावर वसलं होतं. एखाद्या मध्यमवर्गीय गृहस्थाच्या मुलीसारखीच ती नदी होती. ती कृश नदी दुथडी भरून कधीच वाहत नसे. परंतु निरलसपणे सातत्यानं तिचा प्रवाह पुढे जात असे. दोन्ही तीरांवरील ग्रामस्थांच्या जीवनाचा ती एक भाग होती. दोन्ही तीरांवर घरं वसलेली होती. तसेच दाट छायावृक्षही होते. दोन्हींच्या मधून आपल्या पदरावरून खाली उतरून निघालेल्या ग्रामदेवतेसारखी ती नदी वेगानं आणि आनंदानं अनेक कल्याणकारी कामं करत धावत होती. सुभाच्या वडिलांचं वाणीकंठांचं घर नदीच्या एका तीरावर होतं. काठावरच्या बांबूच्या वखारी, गवताच्या झोपड्या, गायींचे गोठे, चिंचेची झाडं आणि मोठमोठ्या आमराया होडीतून जाणाऱ्या लोकांची दृष्टी आकर्षून घेत असत. या साऱ्या वैभवात मुकी सुभा कोणाच्या लक्षात येत होती की नाही कोणास ठाऊक. पण कामकाजातून वेळ मिळेल तेव्हा सुभा नदीवर जाऊन निश्चल बसत असे. निसर्ग तिच्याशी बोलत असे. तिच्यातील मुकेपणाची उणीव भरून काढत असे. नदीच्या पाण्याचा खळखळाट, लोकांचा कोलाहल, नावाड्यांचं गाणं, पक्ष्यांचं ओरडणं, झाडांचा मर्मर ध्वनी ही जशी तिच्या हृदयाची स्पंदनं होती, तशीच ती तिची भाषाही होती. तिचे बोलके डोळे निसर्गाशी याच भाषेत बोलत. मध्यान्ह प्रहरी जेव्हा नावाडी जेवायला जात, घराघरांतून माणसं वामकुक्षी करत. पक्ष्यांचा कोलाहल थांबलेला असे. रिकाम्या होड्या काठावर बांधून ठेवलेल्या असत. सर्व जग आपले व्यवहार थांबवून भयावह निस्तब्ध रूप धारण करत असे. तेव्हा तळपत्या आकाशाखाली एक मौन निसर्गप्रकृती आणि एक मुकी मुलगी समोरासमोर निःशब्द बसलेल्या असत. एक रखरखीत उन्हात आणि एक छोट्याशा झाडाच्या सावलीत. परंतु सुभाला कोणी मित्रच नव्हते असं मुळीच नव्हे. गोठ्यात दोन गायी होत्या. एकीचं नाव सर्वश्री आणि दुसरीचं नाव पांगुली. त्यांनी सुभाच्या तोंडून आपली नावं कधीच ऐकली नव्हती. परंतु तिचा पदरव त्यांच्या ओळखीचा होता. तिच्या कंठातून येणारा करुण उत्कट स्वर त्यांच्या परिचयाचा होता.
शब्दांपेक्षाही त्या स्वराचा अर्थ त्यांना अधिक कळत असे. सुभा कधी त्यांचे लाड करीत असे, कधी रागावत असे, कधी त्यांना विनवत असे. माणसांपेक्षाही ते मुके जीव तिला अधिक समजून घेत. गोठ्यात जाऊन सुभा जेव्हा आपल्या दोन्ही हातांचा विळखा सर्वश्रीच्या मानेभोवती घालून तिच्या तोंडावर आपला गाल घासू लागे तेव्हा ती प्रेमळ नजरेने सुभाकडे पाही आणि पांगुली तिचं मुख चाटू लागे. सुभा दिवसातून तीन-चार वेळा नियमितपणे गोठ्यात जात असे. घरात जेव्हा तिला कोणी टाकून बोले तेव्हा ती तिच्या या मुक्या मैत्रिणीकडेच धाव घेई. जणू काही तिच्या कटाक्षातून त्यांना तिच्या मनातलं दुःख कळणार असे. त्या दोघीही तिच्या अंगावर आपलं अंग घासून, तिच्या हातावर आपली शिंगं घासून निःशब्दपणे तिचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करीत. सुभाकडे गायींप्रमाणे शेळीचं आणि मांजराचं पिल्लूही होतं. त्यांच्याबरोबर सुभाची गाढ मैत्री नसली तरी त्या दोघींना मात्र सुभाबद्दल तेवढंच प्रेम होतं. संधी मिळेल तेव्हा मांजरीचं पिल्लू सुभाच्या मांडीवर अधिकारानं झोपे. सुभा आपली कोमल बोटं त्याच्या केसांतून फिरवू लागली की ते झोप आल्याचा बहाणा करी. माणसातलाही एक मित्र तिला मिळाला होता. मात्र त्याच्याबरोबर सुभाची नेमकी मैत्री काय होती हे सांगणं कठीण होतं. कारण तो मित्र बोलका होता. ही मुकी होती. दोघांना बोलायला भाषा सापडली नव्हती. तो होता गोसावी जातीचा एक छोटासा मुलगा. त्याचं नाव प्रताप. तो अगदी आळशी होता. खूप प्रयत्न करून त्याचे आईवडील थकले होते. तो चरितार्थासाठी कामधंदा करून काही मिळवेल ही आशाच त्यांनी सोडून दिली होती. आळशी माणूस स्वतःच्या माणसांना उपद्रवी ठरतो, पण इतरांच्या मात्र तो फायद्याचा असतो. कारण कोणतंही काम काढलं की त्याला हक्कानं राबवता येतं. खेडेगावातून अशी एक दोन माणसं तरी असतातच. जिथं कामाला माणसं कमी पडतात तिथं ती धावतात. मासे पकडणं हा प्रतापचा आवडता छंद होता. त्याचा बराचसा वेळ त्यात जाई. दुपारच्या वेळी तो नदीवर हेच काम करत असलेला दिसे. सुभाची आणि त्याची पुष्कळ वेळा भेट होई. तो कसाही असला तरी त्यालाही मित्र आवडत.
आणि मासे पकडताना सुभासारखी अबोल मुकी मैत्रीण त्याला छानच वाटे. मुक्या सुभाबद्दल प्रतापला आदर होता. सगळी सुभाला सुभा म्हणत, तर प्रताप तिला सू म्हणून हाक मारत असे. सुभा चिंचेच्या झाडाखाली बसे. जवळच पाण्यात गळ टाकून प्रताप पाण्याच्या दिशेने बघत काठावर बसून राही. प्रताप खाण्यासाठी नागवेलींची पानं घेऊन येत असे आणि सुभा ती त्याला साफ करून देत असे. पुष्कळ वेळ नुसतं इकडे तिकडे बघत बसल्यावर तिला उत्कटपणी वाटे की आपण प्रतापला खूप काहीतरी मदत करावी आणि दाखवून द्यावं की आपण जगाला अगदीच काही भारभूत होऊन राहिलेलो नाही, आपणही काही काम करू शकतो. पण करण्यासारखं तसं काहीच नसे. मग ती मनातल्या मनात परमेश्वराला विनंती करीत असे की असं काहीतरी घडावं की ज्यामुळे प्रतापही आश्चर्यानं म्हणेल की सू, तू असं काही करशील असं स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. विचार करा, सुभा जलपरी असती तर पाण्यातून हळूहळू वर येऊन नागाच्या डोक्यावरचा दिव्य मणी तिनं काठावर आणून ठेवला असता. तो घेऊन प्रताप पाण्यात सूर मारून पाताळात गेला असता. तिथं त्यानं सोन्याच्या पलंगावर चांदीच्या राजवाड्यात दुसरं तिसरं कोणी नाही तर सुभाच झोपलेली पाहिली असती. सुभाच त्या रत्नागिरीच्या राजाची राजकन्या. पण ते अशक्य आहे. तसं अशक्य काहीच नसतं. पण सुभा जन्माला आली होती मध्यमवर्गीय वाणीकंठाच्या घरी. त्यामुळे त्या गोसाव्याच्या मुलाला, प्रतापला कसं आश्चर्यचकित करावं हेच तिला कळत नव्हतं. सुभा हळूहळू मोठी होत होती. वयाबरोबर तिला समज येत होती. पूर्ण चंद्राला पाहून समुद्राच्या अंतर्भागातून जशा लाटा उठत असतात तशा तिला विविध गोष्टी नव्यानं जाणवत होत्या. ती स्वतःच स्वतःला प्रश्न विचारत होती, पण तिला समाधानकारक उत्तर मिळत नव्हतं. एकदा पौर्णिमेच्या रात्री सुभा घराचं दार उघडून बाहेर आली. सुभासारखीच एकाकी असलेली पौर्णिमेची रात्र झोपलेल्या पृथ्वीकडे टक लावून पाहत होती. सुभाच्या हृदयात धडधडू लागलं. आनंद आणि दुःख अशा संमिश्र भावनांनी तिचं मन काठोकाठ भरून गेलं. तिला कमालीचं एकाकी वाटू लागलं. अंतःकरण जड झालं. त्या एकाकी रात्रीसमोर उभी होती एकाकी सुभा. सुभाच्या लग्नाच्या संदर्भात तिच्या आईवडिलांना फार काळजी वाटे. सुभाचं वय वाढल्यामुळे लोक तिच्या आईवडिलांना नावं ठेवत असत.
वाणीकंठांची सांपत्तिक स्थिती चांगली होती. दोन्ही वेळा मासे खाणं त्यांना शक्य होत होतं. अर्थातच त्यांना निंदकांचीही उणीव नव्हती. नवरा-बायको दोघांचं बोलणं होऊन वाणीकंठ काही दिवसांसाठी परगावी गेले. परत आल्यावर बायकोला म्हणाले, आपल्याला कलकत्त्याला गेलं पाहिजे. त्या परक्या ठिकाणी जायची त्यांनी तयारी केली. धुक्यात लपेटलेल्या पहाटेसारखं सुभाचं अंतःकरण दुःखानं जड झालं होतं. कसलीतरी भीती गेले काही दिवस तिच्या मनात गोळा होत होती. ती सारखी आपल्या आईवडिलांच्या जवळ घोटाळत होती. आपले विशाळ डोळे विस्फारून काहीतरी जाणण्यासाठी ती त्यांच्याकडे पाहत होती. पण त्यांनी तिला एका शब्दानंही काही सांगितलं नाही. एके दिवशी दुपारी मासे पकडता पकडता प्रताप म्हणाला, सू, एकदाचा त्यांनी तुला नवरा शोधला. आता तू सासरी जाणार. पण मला पूर्णपणे विसरू नकोस हं. सुभा अवाक झाली. बाण लागलेल्या पक्ष्यानं पारध्याकडे व्याकुळ नजरेनं पाहावं आणि मी तुझं काय वाकडं केलं होतं म्हणून विचारावं, तशा विद्ध नजरेनं सुभा प्रतापकडे पाहिलं. त्या दिवशी झाडाखाली थांबली नाही. वाणीकंठ वामकुक्षी करून हुक्का पीत बसले होते. सुभा खोलीत आली आणि त्यांच्या पायाशी बसून स्फुंदून स्फुंदून रडू लागली. वाणीकंठ एका बाजूला तिला समजावत होते आणि एकीकडे आपले अश्रू पुसत होते. दुसऱ्या दिवशी कलकत्त्याला जायचं निश्चित झालं. सुभा गोठ्यातल्या आपल्या बालमैत्रिणींचा निरोप घ्यायला गेली. तिनं आपल्या हातानं त्यांना खाऊ घातलं. त्यांच्या गळ्याला हातांचा विळखा घातला. त्यांच्या डोळ्यांत पाहताना तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले. बाहेर फिकट चांदणं पडलं होतं. सुभा खोली बाहेर पडली. नदीकाठच्या झाडाखालच्या तिच्या आवडत्या जागी तिनं धाडकन अंग टाकलं. जणू काही मूक धरणीमातेला मिठी मारून ती सांगत होती, आई, तू मला दूर लोटू नकोस. तू मला तुझ्या मिठीत घे. कलकत्त्याला गेल्यावर एके दिवशी सुभाच्या आईनं खूप काळजीपूर्वक सुभाला सजवलं. रंगीबेरंगी फिती बांधून तिचे केस बांधले आणि खूप दागिने घालून जणू एक प्रकारे तिचं मूळचं सौंदर्यच नष्ट केलं. नवऱ्यामुलाकडच्या लोकांना तिच्या रडण्यानं संशय येईल असं वाटून ती सुभाला रागावत राहिली. पण तिच्या अश्रूंनी आईच्या रागावण्याला जुमानलं नाही.
नवरा मुलगा सुभाला बघायला आला. सुभाचे आई-वडील काळजीनं उतावळे झाले होते. आतल्या बाजूला सुभाची आई सुभाला जोरजोरात सूचना देत होती. त्यामुळे बाहेरच्या खोलीत येताना सुभाला आणखी रडू फुटलं. आलेला नवरा मुलगा तिला आपादमस्तक न्याहाळून अगदीच काही वाईट नाही एवढंच म्हणाला. सुभाला खूप रडताना पाहून नवऱ्या मुलाला वाटलं, मुलगी मनानं खूप हळवी दिसते आहे. जी आई-वडिलांना सोडून जाताना एवढी दुःखी कष्टी झाली आहे, ती आपल्यावरही नक्कीच प्रेम करील. एका शुभ दिनी सुभाचं लग्न झालं. आपल्या मुक्या मुलीला दुसऱ्याच्या हाती सोपवून सुभाचे आई-वडील परतले. 3-4 दिवसांतच सुभाचा मुकेपणा सगळ्यांच्या लक्षात आला. तिचे डोळे इतरांना खूप काही सांगत होते, पण ते कोणालाच समजू शकलं नाही. ती सगळीकडे आशेनं बघत होती, पण कोणाशीच संवाद साधू शकत नव्हती. तिच्या जन्मापासून तिची मुकी भाषा जाणणारं तिचं असं कोणी तिच्याजवळ नव्हतं. तिच्या हृदयात मूक आक्रंदन चालू होतं, पण ज्याला अंतःकरण आहे त्यालाच ते कळणार होतं. काही दिवसांनी सुभाच्या नवऱ्यानं जिचे नाक, कान, डोळे शाबूत आहेत अशा एका मुलीची बारकाईनं परीक्षा करून तिच्याशी लग्न केलं आणि तिला सुभाची सवत म्हणून घरी आणलं. सुभाच्या मूक आक्रंदनाला अंतच उरला नाही. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशाच दर्जेदार कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.